मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे विंग या मैदानात. विंग मैदानात आज कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत आणि गटपास झालेले आहेत ते आज आपण पाहूया. पहिलवान नमस्कार.
नमस्ते.
आज कुठला बैल आणलाय?
निशान.
निशान. कुठल्या गावचा हो निशान?
गारवा दाबा गारडी.
होय.
मयूरराव तामरावती.
हां.
त्यांचा निशान.
आज कितव्या गटात पळालाय?
40मध्ये.
40मध्ये गट पास झालाय. आज कुणा बरं होता?
चिचनकरांचा बावऱ्या.
होय. कुठल्या खांदी पळतोय?
हा आपला डावा खांदा बोलतो फक्त.
होय.
एकच आतभर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा बैल गटपास झालेला आहे. 37मध्ये गटपास. काय बैलाचं नाव आपले त्या?
एकाच सूर्य आणि एकाच बाजी.
सूर्य आणि बाजी.
नाशिक एक्सप्रेस.
ह्यो अलीकडचा गटपास झालाय 37 मध्ये.
अरे मुलाखत व्हायला आलो म्हणून.
आज कुणाबरोबर पळालाय?
कुठला कोण? सूर्या पळाला बरोबर.
गटपास झालेला.
हा, दोन्ही पण गटपास आहेत.
दोन्ही बी गटपास झाली. तो पण गटपास झालाय.
दोन्ही पण गटपास आहेत.
होय, 17 मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय. 40 मध्ये गटपास झालाय ना? काय नाव आहे ह्याचं? बावऱ्या. कुठल्या गावचा?
चिंचणी मंगरूळ.
चिंचणी मंगरूळ. होय. आज कोणाबरोबर पळाला?
निशान.
कुठला निशान? होय. तो उजवी खांदे पळतोय?
दोन्ही साईड.
दोन्ही साईडनं चांगला पळाला आता. फायनल झालाय का कुठला?
4-5 फायनल झाली ती.
4-5 झाले ते. कुठलं कुठलं?
रेवणगावला झाले, परत शेनवडी ला झाले, परत तुम्हाला सांगतो भाळवणीच झाले, तुमचं आळसंच झालंय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. कुठल्या गावचा आहे हो?
उपाय मायणी.
उपाय मायणी. आज गटपास झालाय ना?
गटपास झाला.
आज किती वाजता पळाला?
27 मध्ये.
27 मध्ये गटपास. आज उजवीनं पळालाय.
उजवीनं पळाला.
आज कोणाबरोबर पळाला?
लायटर बरोबर.
लायटर. कुठल्या गावचा?
उपाळ्या.
होय. फायनल झाली ती काय?
लायटर झाली ती. हे आत्ता बैल खरेदी आहे. दुसरंच मैदान आहे, दोन्ही मैदानात गटपास झाले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले. किती वेळात पाहिले? 27 मध्ये गटपास झाले. आज कुणाबरोबर पळालो?
कोणाचा? उपाळकरांचा.
होय, उपाळकरांचा ना?
हा.
मला वाटते
सोन्या भावचा बैल आहे उपाळ.
तो बांडा ना?
हा, बांडा.
चांगली गाडी पाहिली. वासरू ही डावीनेच पळतं का?
डावीने पळते.
उजवीन नाही पळत. फायनल झालाय का कुठला?
नाही, आज पाहिलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे 29 मध्ये आणि त्याच्यासोबत ही वासरू पळाले. आज घरचा साच पळाला आहे का हो?
काय नाव आहे पलीकडच्याच त्या?
बालचा सुलतान.
सुलतान. आणि ह्याचं?
बाबड्या रायगाव.
बाबड्या रायगावचा. आज कोणी नियोजन केलेलं?
ते काय आमचं 2-3 8 दिवसाला गाडी पळते माळशिरसपासून फायनल राहिल्यापासून.
होय, म्हणजे फायनलला राहिली माळशिरसला.
हा, माळशिरसला दुसरं वासरू आहे.
होय, चांगलं पळतंय मग. डावीनच पळतं का?
हा, नाही, डावीन उजवीन दोन्ही खांदी पळते.
दोन्ही खांदी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
भैया काय नाव आहे ह्याचं? जानवडेवाडीचा रुद्रा. आज किती वेळात गटपास झालाय? आज 25 मध्ये गटपास झालाय. आज कोणाबरोबर बाया पळाला?
कोंडलच्या वजीर बरोबर.
कुंडलच्या वजीर बरं.
हो, घरचाच बैल आहे तो पण.
घरचा बैल आहे.
घरचाच.
वासराचं कितवं मैदान आहे?
वासराचं आपण घेतल्यापासून चौथं मैदान आहे, पण आपल्याला काही पैरामुळे जरा यश भेटत नव्हतं.
फायनल नाही झाला अजून?
नाही, आज म्हणजे पैरामुळेच आपण अंधारात होतो.
होय.
आज त्या पाहुण्यांचा आपला शब्द टाकला, त्यांनी आपल्याला एका शब्द बैल दिला, झाला सक्सेस झाले. आता बघूया सेमीला.
चालतंय, शुभेच्छा बाया तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा काय बैलाचं नाव आहे हो?
राणा राणा.
रामा 39 मध्ये गटपास झालाय.
राणा, हो राणा.
कुठल्या गावचा आहे बैल?
हे रेठरे कारखान्याला.
रेठरे कारखान्याला. होय. आज कुणा संग पळालाय?
आज पळाला सातारच्या वसर संघ.
सातारच्या वासरा संग पळालाय.
सातारच्या वसर.
होय. बैलाच किती फायनल झालं आतापर्यंत?
फायनल झाले ती 4.
4 झालं. होय. दोन्ही खांदी पळतोय का?
हो, दोन्ही खांदी पळतो.
बाहेरनं.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
मित्रांनो हे पण वासरू गटपास झालेलं आहे. 14 मध्ये पळालंय ना? 14 मध्ये त्याच्यासोबत हा पळालाय का? काय नाव आहे ह्याचं? ह्यो नाग्या. आणि हा पण नाग्याच. कुठल्या गावची बैल आहे ती?
तो दुसरा यो सैदापूरचा आणि ह्यो पांढरा यो चौसा यो माळशिरसचा नाग.
हां. होय. हा चांगली गाडी पळाली ना?
गाडी चांगली पाहिजे 14.
होय. त्याचं किती फायनल झालं वासराचं?
त्याचे एक 5 फायनल आहे ती.
झाली ती?
झाली ती.
चांगलं पळतंय मग वासर.
चांगलं पळते.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो हा पण बैल 41 मध्ये गटपास झाला. काय नाव आहे ह्याचं? सोन्या. गटपास झालाय. खटावचा सोन्या आहे. आज कुणाबरोबर पळालाय?
पुण्याचा लक्ष.
पुण्याचा लक्ष्या.
हा.
आज डावीनं पळालाय ना?
डावीनं.
आणि तो उजवीनं.
उजवीनं.
गाडी कशी पळाली आज?
गाडी पळाली चांगली.
होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
बागड गटपास झालाय 44 मध्ये.
हो.
आज कुणाबरोबर पळाला हो?
आज काडतूस नंदुशेठ सगळ्यांचा.
काडतूस.
हा.
नंदू शेठ सागडे यांचा काडतूस.
हा.
चांगली गाडी पळाली असेल.
पळाली पळाली, चांगली पळाली.
होय ना?
हो.
आज लय दिवसातनं बैल बाहेर काढला का?
नाही, जरा आराम दिलेला, एक 8-10 दिवस आराम दिला होता.
आराम दिलेला ना?
हो. आता त्यांनी हिंदकेसरी मैदान राहिलाच की आता.
हो.
विरकरवाडीच्या दोन्ही मैदानात राहिला, 61 फाट्याला राहिला.
हो.
आता थोडा जरा आराम दिला ना, जरा काढला.
चालतंय, शुभेच्छा.
ओके.
कारण हा पण बैल गटपास झालाय 35 मध्ये. काय नाव आहे ह्याचं? मितवा गटपास झालाय 35 मध्ये. आज कुणावर पळाला हो?
आज ह्यो माळशिरसचा ते फोन
नाव माहित नाही.
माळशिरसच्या बैला फोंडावर पळाला.
होय.
मितवा कुठल्या गावचा आहे?
माळवाडी.
माळवाडीचा का?
फौजी.
निलेश फौजीचा. चांगला पळाला याचा.
दुई खांदे.
दुई खांदी बाहेर ना.
बाहेर ना आत
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंदकेसरी संभा गटपास झालेला आहे. 30 मध्ये संभा पळाला आहे. आज सेमीसाठी पात्र ठरला आहे. मित्रांनो, हा पण बैल गटपास झाला आहे. काय नाव आहे ह्याचं? संभा. कुठल्या गावचा संभा आहे? करवडीचा संभा आहे. आज कुणाबर पळाला आहे?
हुसेन.
गुरसाळ्याच्या हुशेनबरोबर पळाला. चांगली गाडी पाहिली का आज? किती फायनल झाले त्याचं आतापर्यंत?
7-8 फायनल झाले.
7-8 झाले ते. एकाच खांदी पळतोय का?
दुई खांदे.
दुई खांदी.
दुई खांदे बाहेर.
चांगला बैल आहे मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हुसेन गटपास झालाय. आज 16व्यात पळायला आहे ना? 16मध्ये गटपास झाला हुसेन. आज कुठल्या बैलावर? सांबाबर पळालाय. हा, सांबा बरं ना? किती फायनल झालं हुसेनचं आत्तापर्यंत? हा, पहिला अड्डा आहे होय? आजचा पहिला आणि गटपास. चांगला पळतोय की.
आमचा जीवा होता का?
हा.
जेव्हा वारला तेव्हा पण, म्हणजे जेव्हा होता त्यामुळे आम्ही यांच्यावर लक्ष दिलं नव्हतं.
जीवाच्याच दावणीचा आहे.
जीवाच्या दावणीचा.
चालतंय.
ते गेल्यामुळे आता हे लक्ष यांच्यावर चालू आहे.
तयार करायचं चालली ते. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण गटपास झालेला आहे 30मध्ये. 30मध्ये म्हटल्यानंतर हा सांबा बरं पाहिला त्या आंग्रेवाडीच्या आहे ना?
हो. हो.
चांगला.
आतमध्ये.
हिंद केसरी बायला संग पाहायला आहे ना?
हो, या की.
आहे ना?
हो.
चांगला पायरा केलेला मग कुणी केलेला?
ठीक आहे, बाबा आहेत आमचं.
त्यांनीच केलेला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झाला 28मध्ये. काय नाव आहे त्याचं? शिवा 9494. आज कोणाबरोबर पाहायला?
आज आपल्या संभाजी आबा काले यांच्या सावकार बरोबर पळाला.
सावकार बरं पाहायला. वासरा बरं.
हा वासरा अच्युतने नियोजन केलं.
होय. गाडी कुणी आणली?
आता आपल्या आकाश ड्रायव्हरने.
होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारत गटपास झालेला आहे. आज कुणाबरोबर पाहायला हो? मुळशीच्या राणासोबत. किरण आपण नियोजन केलं असेल. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठला बैल आहे ह्यो?
पवार दाडोली.
पवार साहेब दाडोलीचा लक्ष ना?
हा, लक्ष.
आज कुणाबरोबर पाहायला?
पुण्याचा कोंड.
पुण्याचा कोंड होता.
हा.
आज गटपास झालाय.
हो.
किती वाजता पाहायला?
31 मध्ये.
31 मध्ये. कुठल्या खांदे पळतोय ह्यो? उजवी ना?
उजवी.
डावी ना?
डावी नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर गटपास झालेला आहे. आज आठव्यात पळाला. विचारूया कोणाबरोबर पळाला. ऋषी, आज कुणाबरोबर पळाला हो बैल? आज पायरा कुठला होता?
बाबी चितळीचा.
चितीचा बाब्या, बाब्या डॉन. कुणी केलेला? मामाने केला असेल पायरा. चांगली पाहिली ना गाडी?
हो, गाडी एक नंबर पळाली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे दुसऱ्यामध्ये. दुसऱ्यामध्ये गटपास झाला. तुमचा बैल आहे?
हो, फोन लावतो त्यांना.
हा? काय नाव आहे त्याचं?
चंदे.
चांद्या. कुठल्या गावचा?
तांबे.
तांबव्याचा. आज कोणाबरोबर पाहायला माहिती आहे?
नाही.
नाही होय. ह्याच्याबरोबर पाहायला. हा, ह्याच्याबरोबर पाहायला दुसऱ्यात. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे 42मध्ये. काय वासराचं नाव आहे हो?
सरकार.
सरकार. कुठल्या गावचं सरकार आहे?
शिवराज इंगोले कराड.
शिवराज इंगवले कराड. चांगलं नियोजन तुम्ही केलं असेल. आज कोणाबरोबर केलेलं? वाकेश्वरचा एक्का. एक्का बी लय दिवसात ना आज आला मैदानावर आहे ना. गाडी पाहिली का बरे? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण तिसऱ्यामध्ये गटपास झालाय आणि हा 44मध्ये. पहिलवान नमस्कार.
हो, नमस्ते.
त्या तिसऱ्यात गटपास झाला, त्याचं काय नाव?
तो सूर्य आहे.
सूर्या.
आणि तो गाणाभाऊ सोनू पाटरे.
हां.
ती तिसऱ्यात गटपात झाली.
आणि ह्यो 44 मधला?
44 मध्ये ह्यो काढतो आणि बागड.
काढतो. बागड बरं पाहायला.
हा, बागड.
चांगलं नियोजन केलं.
चांगले काय, दोन्ही बी गाड्या चांगल्या.
आज शेट पण आले ते. शेट लय दिवसात ना मैदानात आला.
आलो आता, काय लय दिवस काम होतं त्यामुळे जमत नव्हतं, आलो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. 22 मध्ये पाहायला आहे ना?
हो, 22.
आज कोणाबरोबर पाहायला?
आज बावधनचा तो खोंडा आहे.
कुठला?
धडकन.
धडकन होय?
हो.
होय, तो उजवीनं पाहायला आणि तो डावीनं.
हो, तो खोंड डावीनं पाहिला.
चांगली पाहिली ना गाडी?
आणि कडनं गट पास केलाय गाडीने एक नंबर तासाला.
होय.
हो, कडनं पळून गट पास केलाय.
चांगल्या पळतोय बैल आहे ना.
हो.
शुभेच्छा पाहिजे तुम्हाला.
हा हा.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले. 34 मध्ये पाहायलाय. काय नाव आहे त्याचं? नाव काय त्याचं?
शिवा.
आज कोणाबरोबर पाहिलंय?
शंकर.
शंकर बळ.
धकटवाडीचा शंकर.
धकटवाडीचा शंकर. चांगला बैल आहे तो बी पाहायला आहे ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.